आहा, मस्तच. तुम्ही बघू शकताय मी जेवढं साहित्य वापरलं त्यातून हे असे सहा ब्रेड पकोडे तयार झालेले आहेत. आता ते सर्व करूया. टोमॅटो सॉस, सॉस आणि त्याच्याबरोबर हे पकोडे, यातला एक आपण पकोडा चिरून बघूया आतून. तुम्ही बघू शकताय अगदी व्यवस्थित तळला गेलेला आहे. खूप मस्त टेस्टी झाला आहे. नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. पावसाळा म्हणला की भजी, वडे, पकोडे सगळ्यांनाच खायला आवडतात. त्यातलाच आज आपण एक प्रकार करतोय, ब्रेडचे पकोडे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. काही जण हे ब्रेडचे पकोडे नुसती ब्रेडची स्लाइस वापरून म्हणजे स्टफिंग न वापरता करतात, तर काही जण बटाट्याचं स्टफिंग वापरून करतात. पण आज आपण बटाट्याचं नाही तर वेगळं स्टफिंग वापरून करतोय. टिफिनसाठी, ब्रेकफास्टसाठी तुम्ही ही रेसिपी करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ब्रेड पकोड्यांसाठी सगळ्यात आधी आपण बॅटर तयार करून घेतोय. त्यासाठी दोन वाट्या बेसन म्हणजेच चण्याचं पीठ घेतलंय. दोन वाट्या हरभरा डाळीच्या पिठात दोन चमचे दोन टीस्पून तांदळाची पिठी घालतोय. पिठीमुळं कुरकुरीत व्हायला मदत होईल. हे थोडंसं मीठ घालूया. मीठ तुमच्या चवीनुसार घाला. लाल तिखट घालतोय, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता लाल तिखट. अगदी थोडीशी हळद घातली आहे. याच्यात नंतर सोडा घालणार आहे, त्यामुळे हळद अगदी कमी घातली आहे. आता यात थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेतोय. साधारण पावणे दोन वाट्या पाणी घातलं मी आणि हे असं पीठ भिजवून घेतलेलं आहे या कन्सिस्टन्सीमध्ये. आता आपण याचं स्टफिंग तयार करूया. त्यासाठी एक वाटी मी कोबी खिसून घेतलेला आहे. खिसलेलं गाजर एक वाटी घेतले. इथं मी सिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे, साधारण पाव वाटी. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक हिरवी मिरची मी अगदी बारीक चिरून घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा लहान मुलं खाणार असतील तर नाही घातली हिरवी मिरची तरी चालेल. अर्धा चमचा मिरपूड घातली मी याच्यात. मिरपूड तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. आता याच्यात आपण मेयोनीज घालतोय. ऑप्शनल आहे पण खूप छान लागतं घातलं तर.
दोन तीन चमचे मेयोनीज घालून घेते मी यात। चवीनुसार मीठ घालूया आणि हे सगळं एकदा छान मिक्स करून घेऊया। यात तुम्ही हवा असेल तर कांदा बारीक चिरून घालू शकता किंवा कॉर्न उकडून घालू शकता किंवा मशरूम उकडून घालू शकता। भाज्या तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही ह्याच्यात घालू शकता। आपण इथं या सगळ्या भाज्या कच्च्याच घेतलेल्या आहेत, त्यामुळे अगदी पटकन हे स्टफिंग तयार होतं। आता ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत, त्या अशा मधून कट करून घेऊया। आता आपण ब्रेडला बटर लावून घेतोय। याचबरोबर तुम्ही बटरबरोबरच हवं असेल तर हिरवी चटणी लावू शकता, पुदिना चटणी लावू शकता किंवा पिझ्झा पास्ता सॉस लावू शकता। मी इथं फक्त बटर लावलेलं आहे। याच्यात आता आपण हे जे स्टफिंग केलेलं ते भरून घेऊया। हे असं नीट दाबून दाबून भरायचं। आता ही स्लाइस आपण याच्यावर ठेवूया आणि हे थोडंसं असं प्रेस करून घेतोय। आता खरं सांगायचं तर या स्टेजला तुम्ही हे तव्यावर बटर लावून भाजलं ना तरीसुद्धा खूप छान असं हे सँडविच तयार झालंय। आता हे जे बॅटर आपण तयार करून ठेवलेलं त्यात मी अगदी तीन चार चिमूट म्हणजे साधारण अर्धा पाव चमचा सोडा घालतीये। आता हे थोडंसं असं आपण व्यवस्थित मिक्स करूया। यावेळी तुम्हाला जर कन्सिस्टन्सी याची खूप दाट वाटली तर थोडंसं पाणी ॲड करू शकता। कढईत मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता ह्या ब्रेड असं परत थोडंसं दाबून याच्यात अगदी व्यवस्थित असा कोट करून घ्यायचा आहे। आणि आता आपण हा तळून घेतोय। दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत गोल्डन रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम खूप हाय ठेवायची नाही आहे। आता हे आपण काढून घेऊया।
स्टफिंगसाठी मी इथं जेवढं सारण वापरलं आहे त्यानुसार सहा पकोडे झालेत, पण तुम्ही जास्त स्टफिंग जर भरलं तर पकोडे चार किंवा पाच होऊ शकतात. तसंच जे स्टफिंग आहे ते खूप जास्त ओलसर व्हायला नको, नाहीतर ब्रेड सॉगी होईल आणि आपल्याला तो बॅटरमध्ये बुडवून तळता येणार नाही. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.